सर, काय सांगाल, अ, पुल्मो अपडेट दोन हजार सव्वीसच्या माध्यमातून रुग्णांना थेट याचा काय लाभ होणार आहे, डॉक्टरांना काय मार्गदर्शन याच्यामध्ये झालेलं आहे, काय सांगाल?
मी doctor Santosh Devidasrao Kulkarni, Indian medical association Maharashtra राज्याचा अध्यक्ष या नात्याने आज लातूरमध्ये I M A A M S Maharashtra राज्य, त्याचबरोबर यशोदा हॉस्पिटल्स, त्याचबरोबर S R T R medical college आणि ए पी आय लातूर यांच्या माध्यमातून ही आज पल्मो अपडेट दोन हजार सव्वीस कॉन्फरन्स आयोजित केली होती. या माध्यमातून पल्मो अपडेट्समध्ये ज्या ज्या काही चेस्टच्या संदर्भात चेस्ट फिजिशियन असतील, सर्व फिजिशियनना वेगवेगळ्या टेक्निक्स असतील आणि सर्व गोष्टीचं तंत्रज्ञान ह्याच्याबद्दल सर्व माहिती तर मिळालेलीच आहे, परंतु महाराष्ट्र राज्य I am एचा अध्यक्ष या नात्याने मी ह्या कार्यक्रमामध्ये सर्व जे डॉक्टर्स एकत्रित आलेले आहेत, हे आपण ज्ञानार्जनासाठी एकत्रित जरी आल आलं असलं तरीसुद्धा आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट आज आपल्या वैद्यकीय व्यवसायापुढे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नासंदर्भामध्ये मी सर्व डॉक्टर्सना दोनच गोष्टी सांगितल्या की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण डॉक्टर्स जे आहोत यांनी आपल्या ह्या हक्कासाठी, न्यायासाठी एकत्रित होऊन, संघटित होऊन आपण याविषयी आपण डॉक्टरां डॉक्टरांचे जे प्रश्न आहेत ते राज्य सरकार असेल आणि केंद्र सरकारकडे आपण ह्याची मागणी केली पाहिजे. त्याच्याबद्दल दोनच महत्त्वाच्या गोष्टी आपण सांगू मी आपणास सांगू इच्छितो.
हो.
ते म्हणजे आत्ता सध्या जे आहे की डॉक्टरांच्या संदर्भामध्ये जे काही हॉस्पिटलवर हल्ले होत आहेत, तर ह्याच्या बाबतीमध्ये कोविडच्या काळामध्ये केंद्र सरकारने एक अमेंडमेंट केली होती की हॉस्पिटल डॉक्टर्स असतील, हॉस्पिटल असेल, आरोग्य कर्मचारी असतील, यांच्यावर जर हल्ला झाला तर त्या काळामध्ये जवळपास दहा लाख रुपये दंड आणि दहा वर्ष शिक्षा अशी पद्धतीचं नियोजन होतं. परंतु कोविड संपला आणि ते अमेंडमेंट मागे घेण्यात आली. तर आमची केंद्र शासनाला मागणी आहे की ज्या पद्धतीची अमेंडमेंट होती तशाच पद्धतीची अमेंडमेंट आता ह्या नवीन आपला जो दोन हजार दहाला जो आपला हॉस्पिटलच्या विरोधात व्हायलन्सचा जो ॲक्ट आहे त्याच्यामध्ये अमेंडमेंट करावी आणि त्यासाठी आम्ही आमच्या महाराष्ट्र राज्य I am एकडनं जे काही आम्ही अमेंडमेंटसाठी निवेदन देणार आहोत तर ते निवेदन आपण कर्नाटका आणि केरळ याच्या धर्तीवर आपल्या ह्या व्हायलन्स अगेन्स्ट डॉक्टर्सच्या ॲक्टमध्ये बदल करण्यात यावा. दुसरा विषय आहे की आत्ता जो बॉम्बे नर्सिंग ॲक्ट आहे ज्याच्या अंतर्गत रुग्णालयाची नोंदणी होते, तर तो ॲक्ट आता बदलून महाराष्ट्र नर्सिंग होम ॲक्ट होत आहे आणि तो ॲक्टमध्ये ज्या काही जाचक अटी आहेत त्याच्या संदर्भात आम्ही आत्ताच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आयुक्त मॅडम डॉक्टर कादंबरी बलकवडे असतील किंवा चीफ सेक्रेटरी विनायक निपुण असतील यांना आम्ही दिलेले आहेत. त्याच्यात प्रमुख मागणी आमची आहे की ग्रामीण भागामध्ये आपले जे डॉक्टर्स हॉस्पिटल चालवत आहेत यांना आरोग्य कर्मचारी, प्रशिक्षित आरोग्य कर्मचारी मिळत नाहीत, sisters B S C nursing मिळत नाहीत. आणि आत्ता जर तुम्ही डाटा पाहिला तर महाराष्ट्रामध्ये दोनशे चौऱ्याण्णव बी एस सी नर्सिंगमधले जवळपास सात कॉलेजेस असे आहेत जिथं शून्य प्रवेश झालेले आहेत, वीस कॉलेजेस असे आहेत ज्या ठिकाणी वीस टक्के प्रवेश झालेले आहेत. तर अशी जर अवस्था ही जर आपल्या पॅरामेडिकल वर्कर्स हॉस्पिटलला लागणारे आहेत ती असेल तर छोटे छोटे हॉस्पिटल आत्ता खूप संघर्ष करत आहेत हॉस्पिटल सर्वाव्यासाठी. आणि यासाठी आज ह्या कार्यक्रमाचे जे organising chairman doctor Ramesh Bharate sir, त्याचबरोबर आमच्या ए एम एसच्या सेक्रेटरी डॉक्टर स्वप्नांजली आव्हाड आणि यशोदा हॉस्पिटलचे डॉक्टर व्यंकट अ, नागार्जुना आणि एस आर टी आर विद्यापीठाचे अ, मेडिकल कॉलेजचे आमचे डीन डॉक्टर धपाटे सर, या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय I M A.
Sir, काय सांगाल, मराठवाड्यातनं, मराठवाड्याच्या बाहेर नाही, महाराष्ट्रातनं, परराज्यातनं डॉक्टर्स इथं आलेले आहेत या कॉन्फरन्समध्ये. कोण कोण आलेले आहेत, काय मार्गदर्शन झालं आणि काय फलित आहे या अ, पुल्मो अपडेट दोन हजार सव्वीसचं?
ही दुसरी विभागीय परिषद आहे आणि अ, राज्यभरातून जवळजवळ साडेतीनशे डॉक्टर्स इथं आलेले आहेत. ही परिषद अ, यशोदा hi tech hospital Hyderabad, I M A M S Maharashtra, Maharashtra chest society आणि ए पी आय लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने, तसेच बॅकबोन म्हणून स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने ही परिषद आयोजित केलेली आहे. या परिषदेमध्ये श्वसन विकार तज्ज्ञ, फिजिशियन आणि इंटेन्सिव्हिस्ट हे सर्व डॉक्टर्स अ, या परिषदेमध्ये सहभागी झालेले आहेत. या परिषदेचा उद्देश आहे की फिजिशियन, चेस्ट फिजिशियन, इंटेन्सिव्हिस्ट यांना अपडेट करणे आणि या परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागात, विशेषतः मराठवाड्यासारख्या ग्रामीण भागामध्ये अ, अतिउच्च तंत्रज्ञान उपलब्ध करून देणे आणि बडिंग डॉक्टर्स असतील, पदव्युत्तर विद्यार्थी यांना अपडेट करणं हे हा एक उद्देश आहे.
डॉक्टर साहेब, काय सांगाल, आपण कुठून आलेले आहात? पुल्मो अपडेट दोन हजार सव्वीसमध्ये काय आपण डॉक्टरांना मार्गदर्शन केलं आहे? या अ, अशा कॉन्फरन्सची काय आवश्यकता आहे डॉक्टरांना आणि काय उहापोह झाला आज, काय विचारमंथन झालं?
मी doctor Shankar Sambhajirao Dhapate, dean S R T R medical college Ambajogai. आजची ही कॉन्फरन्स आहे ती I M A Maharashtra, A P I Latur, Yashoda hospital आणि S R T R medical college अंबाजोगाईच्या संयुक्त विद्यमाने अरेंज केलेली आहे. या कॉन्फरन्सला टी बीचे चेस्ट आणि पर्टिक्युलरली मेडिसिनचे अ, सर्व डॉक्टर जमा झालेले आहेत. यामध्ये रेस्पिरेटरी सिस्टम, जे काही आपली व्हायटल सिस्टम आहे, याबद्दल रिसेंट अपडेट याबद्दल चर्चा केली जाते आणि निरनिराळे जे काही त्याचे ट्युमर असतील, कॅन्सर असेल, ऑब्स्ट्रक्शन्स असतील, हे कसे रिझॉल्व करायचे, तर या कॉन्फरन्समध्ये त्याची डिस्कशन होऊन सर्व महाराष्ट्रातील डॉक्टरांना याचं अपडेट केलं जातं, जेणेकरून की गरीब जनतेला याचा फायदा होईल.